मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज सरकार केसरीचं एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडलं आहे. सुंदर अशा पद्धतीचं मैदान पार पडलं आणि या ठिकाणी किरणप्पांचा रैना आणि त्याच्यासोबत जो भारत पळाला यांनी मित्रांनो आज प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो गोटचा सर्जाने पाखऱ्या देखील पळून एक नंबर केला होता, पण गाडी लॉबी झाल्याकारणाने उत्तेजनाचा क्रमांक पत्करावा लागला. ती ही गाडी अशी सुंदर अशा पद्धतीची पळाली होती मित्रांनो आणि रैनाचा प्रथम क्रमांकाचा मान मिळालेला आहे. रैनाला देखील मित्रांनो शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो उद्या 24 तारखेला भव्य असं ओपन मैदान निमसोड या ठिकाणी मित्रांनो पार पडत आहे आणि या निमसोड मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेल्या लाईव्ह लॉटमध्ये काही नंदींचे गट किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आपलं channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1वरती डॉर्लीकरांच्या हरण्याच्या नावानं चिठ्ठी आहे, हरण्या 722. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे पेडगाव हिंद केसरीचा मानकरी ठरलेला हरण्या 722 हा गट क्रमांक 10 आणि गट क्रमांक 12 अशा दोन गटामध्ये चिठ्ठी आहे. आणि हरण्या आत्ता आपल्याला शिरसवडीकरांच्या रायफलच्या गोट्यावरतीच आहे, तुम्ही पाहिलं असेल तर. मला अंदाजात मिळालेल्या माहितीनुसार पेडगाव हिंद केसरीची मानकरी जोडी हरण्या आणि रायफल तुम्हाला उद्या या निमसोड मैदानामध्ये पळताना दिसू शकते किंवा बदल देखील होऊ शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 1वरती किरण आप्पांच्या नावानं चिठ्ठी आहे. रैनाच पळाले, त्यामुळे मित्रांनो बहुतेक उद्याच्या मैदानामध्ये भारत आपल्याला पळताना दिसू शकतोय. तसेच मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 3वरती जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावानं चिठ्ठी आहे. या ठिकाणी सुंदर पळताना दिसू शकतोय. तसेच मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 2वरती 2211 पिस्टनच्या नावानं चिठ्ठी आहे. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 1वरती एक पिस्टनची चिठ्ठी आहे. पिस्टन किंवा सोन्या तुम्हाला पळताना दिसू शकतोय गट क्रमांक 40 किंवा गट क्रमांक 53. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 40मध्येच तास क्रमांक 4वरती कारोंडेकरांच्या चिक्याच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 1वरती अभिजित भाई यांच्या नावानं चिठ्ठी आहे. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 3वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे आपला वेगाचा शेवट सर्जा अभिजितभाई यांच्या नावानं जवळपास या निमसोड मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये जो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 48 आणि गट क्रमांक 54. त्याच्यामुळे सर्जा मित्रांनो आज पळाला होता, परंतु उद्याच्या देखील मैदानामध्ये पळण्याची दाट शक्यता आहे किंवा भैयाला त्यांच्याच दावणीचा बाजा देखील पळू शकतोय. पण माझ्यामते तरी सर्जाच बहुतेक तुम्हाला पुन्हा एकदा मित्रांनो पळताना उद्याच्या मैदानामध्ये दिसू शकतोय. तसे अपडेट जर मिळाले तरी सकाळी तुमच्यापर्यंत पोहोचवूयात. तसेच आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर, तर बकासूरची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 2वरती निघालेली आहे. मित्रांनो, या गट क्रमांक 22 तास 2वरती तुम्हाला बकासूर पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या अपडेटनुसार बकासूर आणि कारोंडेकरांचा चिक्या ही एक A1 जोडी आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत 6 वेळा एक नंबरचा मान या जोडीनं पटकवलेला आहे. अशी एक जबरदस्त आणि टॉपची जोडी आहे. हीच जोडी पुन्हा एकदा आपल्याला या निमसोडच्या उद्याच्या होणाऱ्या ओपन मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, जे काही लॉट यामध्ये निघाले होते आणि जे काही नामांकित नंदींच्या चिठ्ठ्या तुम्हाला मी या लॉटमधील सांगितले आहेत, याच्यामध्ये मित्रांनो पैरेकरांच्या किंवा मालकांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो. त्याबद्दल जी काही अपडेट आपल्याला मिळत राहील ती तुमच्यापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्या पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.